नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता म्हणाल तुम्ही सोयाबीनमध्ये अंडी टाकून ही कुठली रेसिपी, हे तर तुम्हाला पुढे कळेलच, पण व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची रेसिपी करण्यासाठी आपल्याला हवे ते म्हणजे सोया चंक्स. तर तुम्हाला ही रेसिपी किती प्रमाणामध्ये करायची आहे तितके तुम्ही सोया चंक्स घेऊ शकता. इथं मी एक कप इतके घेतलेत. सोया चंक्स पण बघा आता हे मोठ्या आकाराचे आहेत, याच्यापेक्षा छोट्या आकाराचे सुद्धा मिळतात, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता हे सोया चंक्स आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि त्याच्यामध्ये ना आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. थंड पाणी घातला तरीसुद्धा चालेल, पण गरम पाण्यामध्ये ना हे सोया चंक्स लगेच भिजले जातात म्हणून. आता भरपूर असं पाणी घातलं आहे आणि बाजूला ठेवलं, म्हणजे अगदी पाच मिनिटातच हे सोया चंक्स छान प्रकारे भिजले जातात, म्हणजेच की नरम होतात. आता आपल्याला आजच्या रेसिपीसाठी अंडीसुद्धा हवीत, तर इथं मी तीन इतकी अंडी घेतली. ही गावठी अंडी आहेत, तुमच्याकडे जर मोठी ती दुकानामध्ये मिळतात ना ती घेतलात तरीसुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. अगदी तुम्हाला हा कितपत पदार्थ करायचा आहे त्याच्यानुसार अंड्याचं प्रमाण करू शकता. अगदी चार अंडी घेतलात तरीसुद्धा चालेल. इथं मी तीन अंडी घेतलीत कारण अंडी छोटी होती म्हणून. अगदी तुमची अंडी मोठी असेल दोन घेतलात तरीसुद्धा चालेल. आता अंडी फोडलेलीसुद्धा बाजूला ठेवूयात. आता भाज्यांमध्ये बघा इथं मी टॅमॅटो, कांदा, मिरची, कोथिंबीर इतकंच घेतलेलं आहे. आता कांद्याचं पण एक तुम्हाला उदाहरणं पुढे सांगतेच बरं का. इथं तर मी चिरून घेतलेलं आहेच. अगदी तुम्हाला जर हवं असेल तर सिमला मिरचीसुद्धा इथे बारीक बारीक चिरून भाजीमध्ये घेऊ शकता बरं का. मला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत सोया अंडा भुर्जी. अगदी करायला सोपी आणि एकदा केलात ना तुम्ही अगदी घराघरातील सर्वांना लहानापासून मोठ्यांपर्यंत आवडणार तर आवडणार, शिवाय अगदी तुम्हाला दोन दिवसाला कर म्हणतील इतकी भारी होते बरे का. तसं बघायला गेलं तर सोया चंक्स आपण जास्त वेळ भाजीच करतो. ही जर भुर्जी तुम्ही केली ना अगदी नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता, मिस्टरांच्या डब्यासाठी करू शकता, अगदी मुलांच्या सुद्धा टिफिनला देऊ शकता. खायला म्हणाल तर खूप भारी लागते बरं का. पण ह्याच्यामध्ये ना भरपूर असा कांदा वापरायचा भुर्जी करत असामुळे, कुठलीही म्हणजे अंड्याची जरी भुर्जी करत असेल तरी पण त्याच्यामध्ये भरपूर असा कांदा वापरायचा बरं का. आता भाज्या चिरून बाजूला ठेवूयात. तोपर्यंत बघा अगदी पाच ते सहा मिनिटातच हे सोया चंक छान प्रकारे नरम झालेत बघा. पूर्ण आतपर्यंत असे आपल्याला दाबून बघायचे आहेत. आतमध्ये जरा कडक वाटत असेल तुम्हाला ना तर आणखीन एक पाच मिनटं असंच पाण्यामध्ये ठेवा, लगेच भिजले जातील. आता हे पाण्यातनं ना छान पिळून पिळून आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. सोया चंक्समध्ये जरासुद्धा पाणी राहता कामा नये, चांगलं दाबून पिळून काढायचं बरं का. आता सर्व चो सोया चंक्स ना ह्या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतले आणि मिक्सरला पाणी न घालता वाटून घेणार आहोत. म्हणजे भरड असंच एकदम पेस्ट वगैरे आपल्याला करायची नाही, पण पाणी बिलकुलसुद्धा वापरायचं नाही. आणि सोया चंक्समधलं पण पूर्णपणे पाणी निथळूनच काढायचं आहे आपल्याला. सोया चंक्स छान प्रकारे भिजल्यामुळे ना ते मिक्सरला सहजपणे बारीक होतात.
आता सर्व ह्या बाउलमध्ये काढून घेतलेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत अंडी. आता मी घेतलेल्या प्रमाणामध्ये ना तीन इतकी अंडी घालत आहे. अगदी दोन घातली असती तरी चाललं असतं, पण ही गावठी अंडी कशी जरा छोटी असतात ना, म्हणून इथं मी तीन वापरले. आता ही अंडी आहेत की नाही, ह्या सोया चंक्स आपला जो चुरा केला ना त्याच्यामध्ये छान प्रकारे अशी मिसळून घ्यायचे आहेत आपल्याला, असे चमच्याने मिसळून घ्यायचे म्हणजे ते छान प्रकारे मिसळले जातात. सोया चंक्स खाण्याचे फायदे भरपूर आहेत बरं का. सोयाबीनमध्ये ना भरपूर प्रमाणात पर प्रथिने, लोह, फायबर आणि कॅल्शियम असते, ज्यामुळे ना हृदय, हाडे आणि स्नायूंना आरोग्य सुधारते. तसेच ते कर्करोगाचा धोका कमी करण्यास, हार्मोन्स संतुलित करण्यास आणि वजन नियंत्रण ठेवण्यास मदत करते बरे का. आता बघा हे छान प्रकारे मिसळून झालं तर आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक पॅन ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये साधारण एक पळीभर इतकं तेल घातलं आहे आणि सोयाबीन आणि अंड्याचं जे आपलं मिश्रण आहे ना ते घालायचं आहे आणि छान प्रकारे एक तीन ते चार मिनटं इतकं आपल्याला मध्यम आचेवरती ना पलटत राहायचं आहे. जसं अंड्याची भुर्जी करत असताना अंडं कसं आपण भाजून घेतो अगदी तसं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चांगलं सुटसुटीत फडफडीत हे होतं बरं का, तितपत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते कसं अंडं छान प्रकारे भाजलं जाईल आणि सोयाबीनच्या वरती ना छान प्रकारे एक अंड्याचं कोटिंग येईल आणि ते खायला देखील छान चविष्ट लागेल. पण छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे बरं का, कारण अंडं असल्यामुळे ना जरासुद्धा कच्चं राहता कामा नये. गॅस बारीक ठेवायचा म्हणजे छान प्रकारे हे भाजलं जातं. खास शाकाहारी लोकांसाठी का नाही सोयाबीन प्रथिनांचा एक चांगला स्रोत आहे बरं का. बघा ह्याला बरेच जण बुवा मटण म्हणतात किंवा शाकाहारी मटण म्हणतात. आता इथं ना हे छान प्रकारे भाजून झालं की वरून थोडंसं मीठ घालून घेऊयात, म्हणजे ना ही भुर्जी खाताना छान चविष्ट लागेल आणि छान मिसळून घेऊयात. आणि हो, जर तुम्ही शाकाहारी असाल, अंड खात नसाल तर सोयाबीनमध्ये जिथं आपण अंड मिसळून घेतलं ना तिथं तुम्हाला अंड मिसळायचं नाही, म्हणजे सोयाबीन भिजवून फक्त मिक्सरला बारीक करून इथं तेलामध्ये तुम्हाला परतून घ्यायचे आहेत. बघा छान प्रकारे इथं परतून घेऊन फडफडीत सुटसुटीत असे भुर्जीसाठी तयार झालं. आता आपण पटकन भुर्जीला फोडणी देऊयात. त्यासाठी कढईमध्ये बघा एक पळी इतकं तेल घातलंय, थोडंसंच ना जिरे भुरभुरून घेतलेत आणि अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घातलाय. आता कांद्याचा छान कच्चापणा जाऊसपर्यंत आणि रंग छान येऊसपर्यंत आपण परतून घेऊयात बरं का. कांदा कच्चा ठेवायचा नाही आणि जास्त ओव्हरकुकसुद्धा कांदा करायचा नाही, म्हणजे ह्या भुर्जी करण्यासाठी थोडंसं अर्धवट ठेवायचा. आता कांदा बघा हलका लालसर रंग आलेला तुम्हाला इथं दिसत असेल. ह्याच्यामध्ये घालूयात आपण आलं आणि लसूणची पेस्ट एक साधारण पाव चमच इतकी. दोन हिरव्या मिरच्या ना छान धुवून बारीक बारीक चिरून घेतल्या त्या घातल्या, म्हणजे छान कच्चापणा जाऊसपर्यंत नाही ह्याचा इथं आपण परतून घेणार आहोत. आता तुम्हाला इथं टॅमॅटोसुद्धा घालायचं असेल तर इथं घालू शकता. आणि आपण इथं काही मसाले घालून घेऊयात. हिरवी मिरची तर घातलेच तरीसुद्धा पाव चमच इतकं लाल तिखट, पाव चमच गरम मसाला, पाव चमच धना पावडर आणि पाव चमच इतकी हळद घातली. आता सर्व छान प्रकारे मिसळून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल व्हिडिओच्या सुरुवातीला तर तुम्ही भाज्या चिरताना टॅमॅटो चिरला होता, आता इथे का नाही घातला?
तर सगळीजणच टॅमॅटो खातात असं नाही. आता ही मी सोया चंक्सची भुर्जी करत असताना एक मैत्रीण आली आणि ती टॅमॅटो खात नव्हती, म्हणून इथं मी टॅमॅटोचा वापर केलेला नाही. तुम्ही इथं टॅमॅटो वापरू शकता. आता छान प्रकारे परतून झालं की आता बघा आपण जे भाजून ठेवलं होतं ना सोया चंक्स आणि जे अंडं ते छान प्रकारे परतून घेतलं होतं बघा, सुटसुटीत झालेलं आहे, ते संपूर्ण इथं घालणार आहोत आणि छान प्रकारे आता आपण हे मिसळून घेऊयात. बघा मुलं जर तुमचे सोया चंक्स खात नसतील ना तर तुम्ही अंड्याची भुर्जी आहे म्हणून हे मुलांना खायला देऊ शकता बरं का. आणि ही भुर्जी ना चपातीसोबत खायला एक नंबर लागते. म्हणजे तुम्ही एकदा करून बघा आणि मग मला कमेंटमध्ये सांगा ही भुर्जी कशी झाली. थोडंच प्रमाणामध्ये करून बघा, अगदी सर्वांना आवडणार एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. आता बघा आपण अगोदर मीठ थोडंसं भुर्जी भाजत असताना घातलं होतं, पण आत्ता आपण आपण सर्व मसाले घातले ना त्याच्यामुळे चवीनुसार थोडंसं मीठ घालून पुन्हा मिसळून घ्यायचं आहे. वरून बारीक चिरलेली छान प्रकारे भरपूर अशी कोथिंबीर घालून पुन्हा मिसळून घेऊयात. आता बघा मी टॅमॅटो घातला नाही, मग ह्याच्यामध्ये थोडीशी आंबट चव येण्यासाठी नाही तर अर्धा लिंबाचा रस पिळलेला आहे. लिंबाचा रस पिळल्यामुळे ना छान चव चटपटीत येते अशी, म्हणजे खायला देखील छान लागते. आणि सर्व प्रकारे छान मिसळून घेऊयात. हवं तर तुम्ही थोडंसं इथं आमचूर पावडर अगदी घातलात तरीसुद्धा चालेल. जितकी तुम्ही ही भुर्जी परतून घ्याल ना तितकी छान चवीला भारी लागते बरं का. आता बघा सुरुवातीला तुम्हाला टॅमॅटो चिरलेला तर दाखवला, तर इथं मी वापरलेला नाही, तुम्ही आवर्जून वापरा जर खात असाल तर. इथं खाण्यासाठी आपली अंडा सोया भुर्जी तयार झालेली आहे. बघा छान मोकळी झाली का नाही. आपण इथं गॅस बंद करून घेऊयात. तुम्हाला तर सोया चंक्सचे फायदे तर सांगितलेलेच आहेत, मग मुलं सोया चंक्स खात नसेल तर नक्कीच ही अंडा भुर्जी म्हणून मुलांना देऊ शकता. अगदी तशीच खायला लागते बरं का, आणि मस्तपैकी लागते. आता तुमची काही वेगळी पद्धत असेल तीसुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खाण्यासाठी इथं आपली अंडा सोया भुर्जी तयार झाली. आता ही तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा चपाती ह्याच्यासोबत खायला खूप छान लागते. रोज रोज नाश्त्याला काय बनवू आपल्याला समजत नाही, मग आयत्या वेळेस तुम्ही अगदी पाच मिनिटात सोया चंक्स भिजवून ही सोया चंक्स अंड्याची भुर्जी करू शकता. मस्त गरमागरम चपाती आणि त्याच्यासोबत ही भुर्जी, आहा भारी, अगदी टिफिनलासुद्धा देण्यासाठी बेस्ट असा ऑप्शन आहे बरं का. नेहमी बघा आपण मुलांच्या टिफिनसाठी असू दे किंवा नवरोबाच्या टिफिनसाठी असू दे, पालेभाज्या तर देतो, शिवाय कडधान्यसुद्धा देतो. एखाद्या दिवशी ना आवर्जून ही सोया चंक्स अंडा भुर्जी करून द्या. अगदी घरी आल्यानंतर कौतुक तर करतीलच तुमचं, शिवाय डबासुद्धा फस्त करून येतील बरे का. आहा एकदम भारी झाले बरे का. हिच्या घरामध्ये तर सर्वांची फेवरेट आहे बरे का ही भुर्जी. तुम्ही सुद्धा नक्की करून ना मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला ना पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.